गडहिंग्लजमधील गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनतर्फे शनिवारपासून रुद्राप्पा हत्ती आप्पासाहेब कोले षण्मुगम स्मृतिचषक शालेय फुटबॉल स्पर्धेला सुरुवात होणार आहे. 14 आणि 16 वर्षाखालील गटाच्या या स्पर्धेचं यंदाचं 13वं वर्ष आहे. MR high school मैदानावर 9 अ साईड पद्धतीनं ही स्पर्धा होणार असल्याची माहिती मल्लिकार्जुन बेल्लद यांनी दिली. गडहिंग्लजमधील अजित क्रीडा मंडळाचे अध्यक्ष रुद्राप्पा हत्ती आणि सहकार्यांनी सलग 20 वर्ष दिवाळी सुट्टीत आंतरराज्य फुटबॉल स्पर्धांची परंपरा रुजवली. MR हायस्कूलचे माजी क्रीडा शिक्षक शिक्षणाधिकारी आप्पासाहेब कोले यांनी अनेक फुटबॉल खेळाडू तयार करून गडहिंग्लजचा नावलौकिक वाढवलाय. तर पुण्याचे पंच षण्मुगम यांनी अजित क्रीडा मंडळाच्या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी योगदान दिलं. या सर्वांच्या योगदानाची नव्या पिढीला ओळख व्हावी या उद्देशानं गेली 12 वर्ष गडहिंग्लजमध्ये शालेय फुटबॉल स्पर्धा घेतली जाते. शासकीय स्पर्धेची तयारी व्हावी म्हणून हंगामाच्या सुरुवातीलाही स्पर्धा घेतली जाते. शनिवारपासून होणाऱ्या स्पर्धेसाठी स्थानिकांसह ग्रामीण भागातील गिजवणे, भडगाव, गारगोटी या संघांना निमंत्रित करण्यात आलंय. विजेत्या उपविजेत्या संघासह उत्कृष्ट गोलरक्षक, बचावपटू, मध्यरक्षक, आघाडीपटू यांना वैयक्तिक बक्षिसं आहेत. स्पर्धेतून 14 वर्षाखालील उदयोन्मुख खेळाडू निवडून डेव्हलपमेंट संघ तयार केला जाणार आहे, असं गडहिंग्लज युनायटेडचे अध्यक्ष मल्लिकार्जुन बेल्लद, उपाध्यक्ष डॉक्टर रवींद्र हत्तरकी यांनी सांगितलं. स्पर्धा प्रमुख प्रथमेश धबाले, समन्वयक शुभम आजगेकर, सौरभ मोहिते आणि सहकारी स्पर्धेचं नियोजन करतायत. शुक्रवारी सायंकाळी स्पर्धेचे ड्रॉ केले जाणार आहेत.